महाराष्ट्राच्या मातीसाठी पार्वतीबाईंच्या पोटी, महाराष्ट्राच्या मातीसाठी पार्वतीबाईंच्या पोटी जन्मलेला वीर, बालवीर म्हणजेच लोकमान्य टिळक, म्हणजेच लोकमान्य टिळक. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारी अभिव्यक्ती म्हणजे लोकमान्य टिळक, म्हणजे लोकमान्य टिळक. सामाजिक एकात्मतेची जाणीव असणारी अभिव्यक्ती म्हणजे लोकमान्य टिळक. सामाजिक एकात्मतेची जाणीव असणारी अभिव्यक्ती म्हणजे लोकमान्य टिळक. मांडाल्याच्या तुरुंगातही, मांडाल्याच्या तुरुंगातही गीतारहस्य हा ग्रंथ लिहिला, गीतारहस्य हा ग्रंथ लिहिला. लिहिणारा कणखर मराठा बाणा म्हणजे लोकमान्य टिळक, म्हणजे लोकमान्य टिळक. देशासाठी तुरुंगवास भोगला गेला, देशासाठी तुरुंगवास भोगला गेला. अशा वीर, अशा वीर, अशा वीर, अशा वीर नेत्यास माझा त्रिवार प्रणाम, त्रिवार प्रणाम, त्रिवार प्रणाम. धन्यवाद.